नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी वेगळ्या टाईपची छान अशी चवळीची उसळ दाखवणार आहे. त्याआधी तुम्ही काय करायचं, 4 शिट्ट्या देऊन छान असे चवळी आहेत ते म्हणजे बीन्स आहेत ते छान असे शिजवून घ्यायचे आहेत. आणि हे आहे टोमॅटो आणि कांद्याची
पेस्ट मी जी बनवून ठेवलेली असते फ्रीजमध्ये नेहमीच.
आणि काय करायचं, छान अशी आपली कढई गरम करून घ्यायची आहे आणि थोडंसं नॉर्मली साधारण 1 चमचा तुम्ही तेल यामध्ये ओतायचं आहे.
त्यानंतर कांदा आणि टोमॅटोची पेस्ट आहे ती 2 चमचे इथे मी वापर केलेला आहे. ही पेस्ट बनवायची कशी, तर छान असा टोमॅटो कांदा छान असा जास्त भाजून घ्यायचा आहे आणि छान अशी पेस्ट करून फ्रीजमध्ये आहे असं जरी मिक्सरच्या भांड्यात ठेवलं तरी चालेल.
ही ग्रेव्ही पटकन भाजली जाते. त्यानंतर आपण 1 चमचा छान असा कांदा लसूण मसाला म्हणजे चटणीचा वापर केलेला आहे आणि त्यामध्ये शिजलेले जे बीन्स आहेत जे शिट्टे देऊन घेतलेले ते बीन्स आहे असे पाण्यासोबत टाकलेले आहेत.
आणि बीन्स हे शिजवताना तुम्ही नॉर्मली नमक टाकत जावा, जेणेकरून पटकन छान असे पूर्णासारखे शिजले जातील आपले बीन्स. आणि एकजीव करून छान असं हलवून घ्यायचं आहे आणि एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे आणि गॅस लगेच कमी करायचा आहे. हे गरम असल्यामुळे उकळी लगेच आलेली आहे
आणि तयार झालेली आहे आपली बीन्सची भाजी. वरून छान अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्तपैकी अशी उसळ तयार होते आपली.